कोकणचा बुलंद आवाज, Kokan 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan 24 तास. रत्नागिरी मिऱ्या कोल्हापूर नागपूर महामार्गाचं काम मागील 2 वर्षांपासून वेगानं सुरू आहे, परंतु या कामाकडे संबंधित विभागाचे तसेच शासन आणि प्रशासनाचंही लक्ष नसल्यानं ते आपल्या मर्जीनुसार काम करत आहेत. त्यामुळे एक दिवस पडलेल्या अवघ्या कमी पावसातच महामार्गावरील सर्व चिखल आणि पाणी साखरपा येथील लोकांच्या घरांमध्ये घुसल्यानं नागरिकांमध्ये काही वेळ भीतीचं वातावरण पसरलं होतं आणि त्यांना नाहक त्रास सहन करावा लागला.
हे सगळं रस्त्यावरचं पाणी खाली येत आहे टोटली, आणि त्यामुळे इकडं सगळं तुडुंब झालं आहे, पूर्ण भरलं इकडं. हे पूर्ण भरलं, पाणी घरात जायला लागलं आहे. हे बघ, पूर्ण भरलं, रस्त्याचं पाणी सगळं यायला लागलं आहे घरात.
रत्नागिरी मिरिया नागपूर तसेच मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम वेगानं आणि अतिशय घाईगडबडीत रात्रंदिवस सुरू आहे. परंतु या कामाकडे कोणाचंच लक्ष नसल्यानं ठेकेदार आणि संबंधित विभागाचे अधिकारी आपल्या मर्जीनुसार कामे करत आहेत. रुंदीकरणाचं काम करताना ते कधीच लगतच्या वाड्यांचे आणि गावांचे विचार करत नाही. त्यामुळे साखरपा गावात रस्त्याच्या लगत राहणाऱ्या नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागतोय. अवघ्या 2 तासाच्या पावसात एवढे हाल झाले तर पुढे अजून 4 महिने पावसाचे शिल्लक आहेत. काय होणार हे परमेश्वरालाच माहिती असं बोललं जात आहे.
हा सूर्य तुम्हाला पाणी जायला जागा पण नाही कुठं. नाही. तिथं तिथं चिऱ्याच्या इथं, त्या चिऱ्याच्या इथं करायला पाहिजे.
पूर्ण अंगणातनं पाणी जात आहे.
दरम्यान मागील आठवड्यात जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आदी अधिकाऱ्यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या आणि मिरिया कोल्हापूर नागपूर महामार्गाच्या कामाची प्रत्यक्ष साईटवर जाऊन पाहणी केली आणि ठेकेदारांची कान उघडणी केली.
रोडची बाजूला आहे मिट्टी, हे असं माती असेल ना, रेड वाला, ते सगळे आणखी क्लिअर करा. वो फिर बारिश के फ्लो में इस पे नहीं आना चाहिए.
नाही आना.
वैसे तो
तुमची मशिनरी पावसात कुठे कुठे?
पावसाळा नुकताच सुरू झाला असतानाच रत्नागिरी मिऱ्या कोल्हापूर नागपूर चौपदरीकरण कामात राष्ट्रीय महामार्ग विभागानं लक्ष न दिल्यानं साखरपा येथे अनेक घरात अंगणात पावसाचं गुडघाभर पाणी शिरलंय. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. त्याचबरोबर मातीचे मोठमोठे भराव केल्यानं पावसानं ती माती वाहून अनेकांच्या घरासमोर चिखल होतोय. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग विभाग याकडे केव्हा लक्ष देणार असा संतप्त सवाल सामान्य नागरिक विचारतायत. एवढ्या मोठ्या चारपदरी रस्त्याला गटार नाही हे पाहून अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. त्यामुळे हायवे विभाग अधिकाऱ्यांनी एकदा पावसात येऊन प्रत्यक्ष पाहणी करावी अशी मागणी होतीये. विकास कामाला कोणाचा विरोध नाही, मात्र यामुळे सर्वसामान्य नागरिकाला होणाऱ्या त्रासाला कोण जबाबदार असा प्रश्न उपस्थित होत आहे. ठेकेदार कंपनी देखील आपला काहीही संबंध नाही अशा प्रकारे हात झटकत आहे. याचबरोबर पाण्याच्या ज्या मोऱ्या आहेत त्याची एका बाजूनं तोंडे देखील बंद आहेत. यामुळे पाणी रस्त्यावर येत आहे. त्यामुळे लवकरात लवकर यावर तोडगा काढावा. महामार्ग विभागाचे इंजिनियर, सुपरवायझर, प्रोजेक्ट डायरेक्टर यांनी प्रत्यक्ष लक्ष घालावं. एखादी दुर्घटना घडल्यास हायवे विभागावर याचा रोष व्यक्त होऊ शकतो. त्यामुळे ताबडतोब याकडे लक्ष द्यावं अशी मागणी होती आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.